खावा खावा आधी, नंतर पाहुणे गेले काय बघताय तुमका. आधी काय तर खावा, पाहुण्यांच्या पुढ्यात काय बोलत नाही आधी. भात ठेवलाय करत. भात करण्यासाठी आता ह्याच्यात टाकलंय जिरा आणि मीठ, थोडंसं थोडंसं तूप टाकूया. ऋत्या, मिस्टर काय गेले?
हम्म. गेले सवतीला आणायला.
बर, तू पण तसलाच. मगासपासून त्यांनी खाल्लं नाही डोका. कोणतरी आणतंय कोणतरी आणतंय, कोण आणणार फक्त आणू दे बघतोय.
वहिनी माझ्यासाठी दुसरी.
मी काय माका झेलू काय कमी झाला की तुमका?
तुला लय कामं पडतात ना एकट्यावर.
मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 77व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, नेहमीप्रमाणे देवपूजा झाली आहे आणि आज मी बारसूमध्ये नसून रत्नागिरीतच आहे. मस्तपैकी भाज्या धुवून घेतल्यात. इकडे आता गाजर, कोथिंबीर, टोमॅटो, भोपळी मिरची, आलं पण आहे, फरसबी पण आहे आणि वांगं ह्यासाठी घेतले कारण वांगं मला आवडतं आणि एकच बिचारं उरलेलं तर म्हटलं टाकून देऊया. त्याचबरोबर मटार काल आणायला सांगितले तर पाव किलोच आणलेले होते, तर मग मला वाटलं कमी पडतील म्हणून मी अजून हिरव्या वाटाणे भिजत घातले. त्याचबरोबर इकडे फ्लॉवर आणि इकडे म्हणत असाल तुम्ही मूग कशाला, तर मूग हे उद्यासाठी मी ठेवले आहेत ह्यांना डब्याला देण्यासाठी. मूग नाही टाकणार आहे आपल्या पुलावमध्ये. तर चला ह्या पटकन भाज्या आता कापून घेऊया. मंडळी, भाज्या कापून होईपर्यंत आता आमच्या घरी पाहुणे आलेत, मिस्टर पण आलेत काहीतरी घेऊन. आणि ठमा बोलणार होते, ठमाला का नाही नको आणला?
थांबा, झोपला होता.
झोपला होता म्हणजे काय पळून आणला, पळून आलात तुम्ही ना?
चला आवरा, झाला किती झाला?
नाही तर उठून मग त्रास द्यायला दिला नसता.
आणि तुम्ही काय खायला आणलात? मी नाश्ता नाही बनवलाय.
हे काय आणलाय?
काय आणलात? काहीतरी आणलं नाही. चला नाश्ता करूया मस्तपैकी. मस्तपैकी गरमागरम समोसा. गरमागरम आहे ना मिस्टर? होय हाय. घ्या आरू, चल. चटणी हवी? मला नको चटणी बाबा, मी असंच खाते.
चटणी खाऊ नको काय एवढी का?
कशी आहे? चांगली आहे? खा चल समोसा खा.
काय समोसा बोलून फ्रॉकवर सांडू नको, फ्रॉक खराब होईल. पाय काढून ठेवतोय, टी शर्ट घालताय.
बाजारातनं काय काय आणलं वाटतं?
चा काय?
हम्म.
बाजारातनं काय आणलं? ह्या काय आणलं? हायला एकच नंबर काम.
वा माझा
गावचा, गावची बोर.
गरम कशी ही?
गरम कशी काय माहिती.
हे घे.
हे काय आणलं?
स्पेशल.
स्पेशल
स्पेशल स्पेशल आयला हुंडे.
हुंडा आणलं.
समोसा खाली राहिलो.
मला गेलं हुंडा आणलं तर.
थांबा जरा खाऊन बघतोय.
देवदिवाळीचे हुंडे, वा मस्त.
मोठे आणि लाडू पण आणलेत.
<laughs> कसले प्रसाद देवदिवाळीचा.
ना.
लाडू नको आमका, आम्हाला हुंडे बारीक.
हे यावर्षी पहिल्यांदा झालाय की देवदिवाळीला आपण तिकडं नाही, म्हणजे मी नाही तिकडे, तुझा काय.
होय काय सुट्टी नव्हती म्हणून नाही गेलो. चला हुंडे खाऊया, समोसा खाऊया. आता काही जेवणाची गरज नाही मग बनवायची. हा
आणि मी आईला काहीतरी हे तुरी संपल्या, तुरी संपल्या बाबू, मी आईला बोललो होतो तुरी पाठवून दे म्हणून, नाही दिला.
आणले थोडेस.
आयला हे काय उकडून खायचे?
हा मस्त, उकडून खा, कशा पण खा, मला आवडतात बाबा.
मला आवडतात, मला जास्त आवडतात.
तुला पण आवडतात? ठीक आहे चल, तुम्ही काय त्या समोसा खावा, हुंडा नाही, हुंडा मला द्या.
हा का?
आहेत ना जास्त? किती आणलायस? चालेल दे हुंडा दे मला, मी हुंडा खातो.
खावा.
हुंडा म्हणजे हुंडा, <laughs> लग्नात देतात तो हुंडा.
लग्नात <laughs> देतात तो हुंडा नाही. गेल्या वर्षी आपण केलाय देवदिवाळीचा व्हिडिओ, त्याच्यात हुंडा समजेल नक्की काय आहे, तो जाऊन व्हिडिओ बघू शकता तुम्ही. म्हणजे हुंडा कसा बनवतात ते पण समजेल. तर आता मला समोसा आणि हुंडा दोन्ही पण खाऊ दे.
पटपट खावा, जेवण चांगलं झालं पाहिजे आज सांगतोय.
कशा
कशा म्हणजे
मी काय घरातली माणसा, पाहुणे थोडी.
यांच्यासाठी सांगत नाही, ही काय घरातलीच माणसं आहे. आज कोणासाठी करतेस तू जेवण?
फ्रेंड येणार आहे ना,
हा त्याच्यामुळे व्यवस्थित झालं पाहिजे हा? एकदम.
तुका लाज वाटता कोणतरी फ्रेंड येणार आहे म्हणत असता?
काय लाज कशा वाटत, त्यात कसली लाज, सांगून आणतोय ना घरी.
हा
हा
काय माहिती काय लपून छपून पाठीमागे. आता खायचं आहे तर आपण सांगत नाही कोण आहे नक्की त्या.
चल ठीक आहे, व्यवस्थित बनव काय तर आल्यावर समजेलच तुला.
आधी मला खाऊ दे निवांत.
का एक सोलून दे.
तिखट आहे ना भाजी?
समोशाची भाजी ना तिखट आहे मरणाची.
हम्म.
वा कशावर खावा?
तुला हवंय मग पापडी अजून हवं?
चाय हवी होती, चहा बरोबर मस्त लागली असती.
माझ्यातली देव पापडी देव.
हाय आपलं चाय नको, दूध आहे.
हाय दूध आहे.
खरंच आहे?
होय
मग दे ना जरा, दुधावर खातो मस्तच.
साखळी पडली बघ. खरी साखळी आहे बुधी.
नशीब आधी येताना गाडी बिडत नाही पडली.
मला असं ठेचताना ना मिस्टर
ठेचू तुला तसं सांग. हा
असा बारीक करेन.
बारीक करेन, झालोच आहे बारीक.
होय तर
सगळ्यांना सांगणार आहे मी तुझ्यामुळे बारीक झालं.
काय मी खायच देत नाही.
मग कोण आला तरच फक्त असा बनवतस. मी घरी असताना कुठं असा बोलवतस?
त्याच्यासाठी ना बाबा.
बाबा बाबा नाही त्याच्यासाठी, बाबा नाही लागत.
मग कोण लागता?
<laughs> बाबा तिकडे मुंबईला. भाज्या बिज्या एकदम मस्त रे. आज काय व्हेज बिर्याणी की व्हेज पुलाव?
होय, आरू आणि येणार म्हणून स्पेशल असं काहीतरी म्हटलं बनवूया. आता मसाला जास्त टाकला थांब,
हे बस, मसाला कमी टाक.
धूरच काढतो. कोण येणार आहे ते,
ये बाई, धूळ काय?
कोण येणार ते सांगत नाहीत ना, म्हणून मला थोडी माहित आहे कोण बारका येणार आहे मोठा येणार आहे. तुम्ही कायच काय बोलत नाही.
मोठं येणार आहे.
माहित आहे तुका?
जवळ होता.
स्तुती केली पाहिजे फक्त, समोरच्या माणसाने स्तुती केली पाहिजे. समजलं ना?
जेवणाची जेवणाची अजूनपर्यंत असं कोणी नाव नाही ठेवून गेलंय माझ्या जेवणाला.
हा, जेवणाची. नाव तर ठेवणारच नाही, पण आज स्पेशल माणूस आहे म्हणून.
काय स्पेशल असणार आहे बघतोच ना.
स्पेशल.
मग स्पेशल माणसासाठी झणझणीत जरा झालंच पाहिजे ना.
हा मग कर झणझण.
आता मार्गशीर्ष आहे म्हणून आपण काही चिकन बिकन करू नाही शकत, हे तर करू शकता ना झणझणीत.
मागच्या व्हिडिओवर कमेंट वाचली होती मी की मार्गशीर्ष आणि चिकन कसा केला.
काय का चिकन मार्गशीर्षच्या आधीच आहे त्या व्हिडिओ.
व्हिडिओ आधीचा होता.
आमचं कडक असता बाबा मार्गशीर्ष.
मी खातो पण बाहेर.
हा ते काय किती सांगितलं तरी काय उपयोग नाही. त्या अशी पण कमेंट येता, काय नाही जित्याची खोड मोडली तरी काय काय मोडणार नाही, असं तुमच्यासाठी होता.
काय? मन चुकली तुझी, जाऊ दे.
मन चुकली म्हणजे मला तो हा अर्थ समजला ना, बास झाला.
अर्थ समजला, चल, असं समजला, चल. हा, बस झाला.
अरे रे बघितलं तुमच्या नादात ह्या राहिला.
ह्या आला टाक, त्यात काय होत आहे?
फोडणी चांगली पडायच हवी ना.
त्या खाली टाक आता परत त्यास.
कसा हाताने असा उचलून साईडला करू की?
म्हणून कोण काय बोलत असेल तरी लक्ष आपला जेवणात हवा.
तुम्ही आधी डोका फिरवलात सकाळपासून.
मग डोका कशा फिरवला काय जा असेल ना, ता बाहेरचा काय पण कोण बोलू देत, आपला लक्ष केंद्रित पाहिजे जेवणात. समजलं ना?
हा समजले समजले. हूं.
याला चिली चिली राईस बनव एकदा.
नाही, तुम्ही बाहेरचा खातास, आमका माहित आहे की आम्हाला खाल्ल्याशिवाय समजत नाही त्याच्यात काय असतं आणि काय नाही.
अरे बरं, मी काय म्हणतो तो आता बाहेरचा खाता त्याच्यावरनं मला आठवला, मी ठरवलं होतं तुम्हाला सगळ्यांना आता हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जाणार होतो आता.
तर तो विषय सोडून द्या हो.
नाही जा.
आता मार्गशीर्ष लागलो.
<laughs> रेखतो कशा पण डोळं कशा वाटतं आता एवढ्या, सांग ना जरा प्रेमान सांग.
आता डोका फिरवू नका, सकाळपासून फिरवलाय.
<laughs> आता आणि दुसरी गोष्ट, आपण घरी नाही, आजूबाजूची लोक ऐकतील म्हणतील ही बघ नवरा बायको भांडतात कशी ती, कोण नाही कोण नाही, पण ते एवढ्या जवळ आवाज आला तरी आवाज येत आहे.
कोण नाही जास्त जरा. हो, एवढे दिवस आवाज नाही आणि आज
हळू भांड जरा.
प्रेमान भांडतोय ना
प्रेमान भांड. बरं जाऊया ना, आता ठरवलं होतं मी जाऊया. आता आरू आलाय, ऋतिक आहे,
मी ना. मला तर चांगला असा स्टार्टर आधी येतात, त्याच्यानंतर काय मागवत तशा तशा ह्याच्यावर.
मग व्हेज मध्ये पण येतात सगळा.
नाही, मला व्हेज खायचंच नाही, नॉनव्हेज खायचं आहे.
संध्याकाळी जाऊया ना, आणि एक माणूस पण ऍड होईल त्याच्यात.
कधी तर ते मला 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 जायचंय माझ्या फॅमिली सोबत. तुम्ही कोणाला पण आणायला आणि बोला चल बाय म्हणून, मी नाही.
<laughs> काय झाला?
मी नाही. कोण येत आहे तर सांगत नाही त्याच्यात.
कोण येतात नाही म्हणजे सांगितलं नाही?
फ्रेंड
फ्रेंड मग बेस्ट Friend, best friend.
बघतो ना. लहानपणीचं कोण काय असेल काय माहिती आता.
आमची लहानपणापासूनची मैत्री हा, समजला ना?
मैत्रीण मी आता काय बोलत नाही, आल्यावरच बघतो बघतोच.
हा. तू आदळआपट करू नको, नीट काय कर, नाहीतर भांडी आपटू नको आत्तापासनं. तिकडं आरूचा अभ्यास घेते वाटतं.
फ्लॉवर राहिलो.
ए हा राहिलो आता बोल. हा माझ्या चुकीत राहिलो.
नशीब म्हणा झाकण नाही लावलंय अजून आणि मीठ पण नाही टाकलंय
राहिलो ह्या राहिलो त्या राहिलो, माझ्यामुळे सगळं राहिलो.
अजून. बघा आजूबाजूस काय आहे काय
बघ बघ.
नाही, काय नाही.
हा टाक, हे टाक.
नाही आता उद्यासाठी, उद्यासाठी, उद्यासाठी हो टाक.
हा हे टाक, पण हे टाकलंच तर मस्त लागल. माझ्या आवडीची भाजी आहे.
म्हणून तुमच्या आवडीची म्हणूनच उद्या डब्यासाठी द्यायला ठेवली आहे ती. मीठ टाकते आता जरा
जरासा चवीनुसार, चवीनुसार.
बऱ्यापैकी टाकते, चवीनुसार मीठ टाकला. आता पाणी वतायचं आणि कुकरला मस्तपैकी 4 शिट्ट्या करून घ्यायच्या.
अरे पण तू पुलाव बनवतेस ना, मग भात कुठं आहे?
होय, भात आता ठेवणार बाजूला. बघा हा ही 4 शिट्ट्या होईपर्यंत ना भात एका साईडला करून घेणार.
तर नंतर मिक्स करणार, म्हणजे बिर्याणीच झाली ती एक प्रकारची.
मग बिर्याणीच करतोय.
नाही बिर्याणी नाही.
तुम्हाला बिर्याणी हवी की पुलाव हवा तर सांगा फक्त.
<laughs> झाला झाला.
आम्हाला तिकडे कामाला लावून इकडे मामा भाची बघा काय करताय. काय करताय? का लहान झालात की तुम्ही पण मोबाईल बघायस?
मग करणार काय?
करणार काय म्हणजे?
आता या उन्हात ना खय जाणार?
जावा काहीतरी फिरू.
हा?
फिरूक जावा.
खय जाणार आता? ऊन बाहेर किती पडलंय बघ.
मूवी बघायला जायचं.
संध्याकाळी कुठे?
मूवी.
मूवी? म्हणजे मूवी मूवी बिवी असा एवढा शिकवला ना कोणी मूवी? हा?
चित्रपट बघायला जायचं.
चित्रपट ना? म्हणजे पिक्चर बघायला ना?
पिक्चर बघायला.
आम्ही पिक्चर म्हणतो, तुला मूवी बी कोणी शिकवला?
कोणी शिकवलं ना रू?
खरोखर जाऊया.
मामानच असल, मामाला लय शौक आहे ना.
जाऊया.
आरू
दे मग बघूया दे.
नाही देणार.
अरे बघूया दे.
ह्याच्यावर नाही बघायचं.
अरे बाप्पा, मोबाईल वर बघायचं नाही, बुक ह्याच्यावरनच बुक करणार ना तिकीट.
<laughs>
दे. अरे तिकीट थोडा
कुळाच आहे खरंच. त्या दिवशी पण दिवाळीत पतंग, काय दिवाळीत पतंग लावूया.
याच्यावर नाही बघायचं, पण ह्याच्यावरनं बुकिंग तर ह्याच्यावरनं करायची आहे ना. काय रे बाबा,
पण मूवीचा त्याला माहिती, पण मूवी बोलायचं माहित आहे फक्त.
मूवी माहिती आहे शब्द, पण मूवी ह्याच्यावरनं बुक करतात तिकीट ते ना तुला माहिती.
हा
हा बघूया.
चला, तुमच्याबरोबर टाइमपास करून काय उपयोग नाही होणार आहे. जेवण बनवतो. भात ठेवलाय करत. भात करण्यासाठी आता ह्याच्यात टाकलंय जिरा आणि मीठ, थोडस थोडस तूप टाकूया. ऋत्या, मिस्टर काय गेले?
हम्म. गेले सवतीला आणायला.
बर, तू पण तसलाच. मगासपासून त्यांनी खाल्लं नाही डोका. कोणतरी आणतंय कोणतरी आणतंय, कोण आणणार फक्त आणू दे बघतोय.
वहिनी माझ्यासाठी दुसरी.
मी काय माका झेलू काय कमी झाला की तुमका
<laughs> तुला लय कामं पडतात ना एकट्यावर.
ता एक बरा होईल म्हणा.
हम्म.
तर आता मदत कर मग, वहिनी येणार तर.
ती येणार, करणार पटापटा काम, आळशी नाही आहे.
म्हणजे मी आळसाय साल्या. साल्या आम्ही मस्करीत बोलता. साला म्हणजे तो साला नव्हे, मिस्टरांचा माझा भाऊ म्हणजे साला नाही. असो, चला आता काय म्हणताय, कोशिंबीर करण्यासाठी कापशील ना?
हा.
मी तोपर्यंत मस्तपैकी गोड अशी खीर बनवूया, काहीतरी गोड हवा म्हणून.
चालेल.
अजून उकळ नाही आलाय, उकळू दे. चल पटापट हात चालव, वहिनी येणार म्हणून तुझी.
हम्म. हम्म.
करू नको.
चला लेअर लावूया मस्तपैकी. एकदा भाजीचा एकदा भाताचा. घरगुती तांदूळ आहेत आपले, आणलेलं नव्हतं काय बासमती बिसमती, घरगुती होईल तेवढं मस्त. चला आता खीर पटकन बनवून घेते. हा दम भात म्हणते, पुलाव माझा झालाय. पटकन आता फक्त खीर बनवायची आहे. कृतिकाने इकडे मस्तपैकी कोशिंबीर पण सगळी कापून ठेवले नाही, फक्त आता त्याच्यात दही आणि मीठ टाकायचं आहे. ते आल्याच्या नंतर मग जेवायला बसल्या बसल्या टाकूया. चला फायनली वाट बघून बघून <laughs> मिस्टरांचा फ्रेंड आला. मला मगासपासून एवढं पकावतायत ना, बस रे बस म्हणतात एक थांब सोबतच आणतो <laughs> वगैरे असं चालू होता. आता आणि मला थोडाफार अंदाज आलेला कोण असणार वगैरे, पण हे जे मित्र आहेत मिस्टरांचे ते खरंच एका सवत सारखेच आहेत.
अरे रे रे.
कधी पण <laughs> खरंच शनिवार रविवार आम्ही तिकडे गेलो रे गेलो बारसूत, काय मिस्टर संध्याकाळ झाली काय चालले, म्हणजे बोलतात राजापूरला जातो पण भेटायला जातात ना, काम काडीचं पण नसतं. <laughs> खरं खरं सांगा, तुम्ही पण सांगा, भेटायला जातात ना एकमेकां?
ऑब्विसली बेस्ट फ्रेंड भेटल्यानंतर तर काय विषय.
हा. आणि आज आम्ही गेलो नाही तर हेच इकडे प्रगटले असंच म्हणेन मी.
<laughs>
म्हणजे आम्हाला जायला भेटलं नाही म्हणून आलात की तुम्ही इकडे?
होय होय होय, एक आठवडा चुकला होता ना भेटायला.
मग असं माझी मैत्रीण पण किती खास आहेत, मग मी पण जायला पाहिजे असं. हा
जा, कोणी अडवलं नाही तुला.
बघा.
मग
चला आता मस्तपैकी झणझणीत जेवण बनवलंय, मला सांगितलं नाही म्हणून कसं झालं काय माहित नाही.
मला नको हा.
तर तुम्ही आमच्याकडे कधी येणार जेवायला?
आता तू आलास मग आता आम्ही येणार.
झाला, कारण तुम्हाला कधीपासून बोलवतोय.
<laughs> येणार येणार, सहकुटुंब सहपरिवार येतो,
जोड्याने या.
जोड्याने येतो.
आता आधी जोड्याने बसा.
ही माझ्या आवडीची.
चल बस.
छान झालं.
मस्त.
दोघांच्या पण मानस आहे म्हणलंय किती.
आला राव तुम्ही तर.
फक्त जरा नेहमी करतेस तेव्हा फळफळीत असतो.
हा घरगुती आहे ना, फळफळीत ते आणलेलं नाही भात तसा. कसं आहे अरू? मस्त आहे. द्या त्यांना भात.
बस हा.
नाही घे.
घेतला घेतला मी आता. आता नको अजून मारू.
बुकेच घे, बुकेच.
काय नको.
चवीत नाही बुके.
अरे नको.
डबल नाही घेतलं तर आम्ही असं समजणार तुम्हाला नाही आवडला.
असं काही विषय नाही. तुम्ही असं बोलून अजून आणि पॅक करू नका.
कशी झाली आहे खीर?
एकदम झकास.
तूप कमी होता आज.
तूप नसलं तरी पण छान लागतंय.
तर मंडळी मस्तपैकी जेवण झालं आणि ह्यांच्या पण आता जेवल्यानंतर गप्पा चांगल्या रंगलेल्या.
अंगावर आला जेवण. चालेल.
झालं काय ते भेटून भेटून? आता भेटानंतर परत आठवडाभर भेटायला नाही होणार आहे.
झालं. मी आता घेऊनच जातो याला.
हो घेऊन जातो. हे पण हे मस्करीचं म्हणून मिस्टर ठीक आहे सवत म्हणून, पण रिअल मध्ये आणू नका म्हणजे झालं.
मस्करीचा भाग सिरियसली घेऊ नका.
हा मस्करीचाच भाग आहे सगळं काय, आणि मनोरंजन म्हणूनच व्हिडिओ बघा, कोणते पण सिरियस होऊन व्हिडिओ बघू नका. तर आता देवाभाऊ घरी चालले आहेत आपल्या, तर आपण त्यांना बाय बाय करूया. देवाभाऊ बाय बाय, सावकाश जा आणि परत या कधीतरी जेवायला नक्की.
नक्की नक्की.
तर मंडळी देवाभाऊ तर गेले आणि आता आपण पण इथेच थांबूया. तर आजचा पुलाव आणि देवाभाऊंना भेटून कसं वाटलं नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा 77वा ब्लॉग. आता भेटूया 78व्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.